नमस्कार, प्रश्न मंजुषा या कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण मालेगाव तालुक्यातील रोन्झाणे या गावात आलेलो आहोत आणि तिथल्या विद्यार्थ्यांची हितगुज करून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तत्पूर्वी या आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणारे मान्यवर रोन्झाणे गावाचे सरपंच श्री रवींद्र सावकार तसेच उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य व रोन्झाणे येथील माजी पंचायत समिती सदस्य श्री पोपट अण्णा भामरे यांनी आपल्या या या आजच्या प्रश्नमंजुषा कार्यक्रमासाठी आपल्याला शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचं खूप खूप आभार मानते. तर चला आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. दादा, तुझं नाव सांग.
ओम सुनील सातव.
बरं ओम, आता मी तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर तू अ, तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर आमच्याकडून तुला नोटबुक भेट म्हणून मिळणार आहे. तर रेडी आहेस का तू?
हो.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, मुख्य ऋतू किती व ते कोणते?
भारत.
ऋतू, मुख्य ऋतू. मुख्य ऋतू किती व ते कोणते? कुणाला येतंय का याचं उत्तर? सांग बरं दादा.
पूर्व.
नाही.
ऋतू. कुणाला येतंय अजून? सांग बरं.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
किती झाले हे?
तीन.
तुझं नाव सांग बरं.
समीक्षा सोपान हिरे.
बरं, समीक्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं समीक्षा, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात?
एकतीस.
अरे वा, समीक्षाने आपल्या दुस दुसऱ्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौकोन.
अरे वा, समीक्षासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. दीदी, तुझं नाव सांग.
प्रियंका.
बरं प्रियंका, अ, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, अ, मला कोणत्याही पाच फळभाज्यांची नावे सांग.
मेथी.
फळभाज्या. एकदम सोपा प्रश्न आहे, कुठल्याही पाच फळभाज्यांची नावं सांग.
लिंबू. फळभाज्या. कुणाला येतंय का याचं उत्तर?
कोणी सांगणार दुसरं?
सांग बरं दीदी.
उभं राहा, उभं राह.
आंबा,
नाही, ज्यांच्या भाज्या करतो आपण.
फळभाज्या. तुला येतंय दीदी? सांग बरं.
उभं राहू.
भेंडी, कोबी,
हां.
फ्लावर,
हां. तीन झाले, दोनच राहिले.
मेथी,
नाही.
बटाटे,
हां, अजून एकच.
टमाटर,
अरे वा, तुझं नाव सांग.
तुपारी.
रुपालीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
वीस.
बरं, मला बाराचा पाढा म्हणून दाखव.
बारा बार, बारा चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठ बारा आठे शहाण्णव, बारा नऊ अठराशे, बारा दहा वीस.
अरे वा, अ, तर हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? आत्ताच आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री झाले, त्यांचं नाव काय? कुणाला येतंय का याचं उत्तर?
माननीय दादाजी भुसे.
मी प्रश्न विचारते आधी. महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
माननीय दादाजी भुसे.
तुझं नाव सांग.
जय मनोहर पाटील.
जयसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
अरे वा, अ, जयने आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. अ, तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
वीस.
बरं, अ, मला पंधराचा पाढा म्हणून दाखव.
पंधरा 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 दोन तीस, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा एक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
जोरात बोल. जयसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या.
दीदी, तुझं नाव सांग.
हरीश आर्यन.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
अरे वा, तुझ्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, वर्षातील सर्वात लहान किंवा छोटा महिना कोणता असतो? ज्या महिन्यात अठ्ठावीस किंवा एकोणतीसच दिवस असतात.
चार.
नाही.
मी सांगू?
हां, सांग दादा.
फेब्रुवारी.
तुझं नाव सांग.
दर्शन संतोष तांबे.
दर्शनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दर्शन, तू अ, पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आठवड्याचे वार किती असतात?
सात.
अरे वा, दर्शनसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
अरे वा, दर्शनसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव हरिकेश हिरामण.
बरं हरिकेश, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? अगदी सोपा प्रश्न आहे. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? आपला खंड कोणता? कुणाला येतं याचं उत्तर? सांग बरं दादा.
आशिया.
तुझं नाव सांग.
हर्षवर्धन आनंद देसाई.
हर्षवर्धनसाठी सगळ्यांनी अ, टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, अ, आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? अरे वा, हर्षवर्धनने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे.
मोठ्याने बोलत चल.
आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, आपल्या भारताला इंग्रजीत काय म्हणतात?
India.
अ, त्याची स्पेलिंग सांग पहिले.
I N D I
पुढे.
A.
हर्षवर्धनसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझं नाव सांग.
Ashish Gokul Date.
काय काय? जोरात बोल.
Ashish Gokul Date.
बरं आशिष, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, एका दिवसात किती तास असतात?
बारा.
नाही, एका दिवसात, दिवस आणि रात्र.
चोवीस.
अरे वा, आशिषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
बरं आशिष, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
सूर्य पूर्वेकडे उगळतो उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो.
अरे वा, आशिषने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे.
काय
तर त्याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं आशिष, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
शिवनेरी.
अरे वा, आशिषसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. आता तुझं नाव सांग.
ऋषिकेश एकनाथ चव्हाण.
जोरात बोल, मला ऐकायला नाही आलं.
ऋषिकेश एकनाथ चव्हाण.
ऋषिकेश. ऋषिकेश ना?
हां.
बरं, तुझ्यासाठी आता पहिला प्रश्न. एक डझन म्हणजे किती?
बारा.
एक डझन म्हणजे किती? कुणाला येतंय का याचं उत्तर? तुला येतंय दादा? आत्ता तर बोलला तू.
पाठीमागे.
दिगंबर. बारा.
हरिकेश तू दिला का? हरिकेश उभा राहिला का तू?
सांग दादा, एक डझन म्हणजे किती?
बारा.
तुझं नाव सांग.
ओम सुनील सातव.
ओमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो?
एकोणतीस.
नाही.
नाही, थोडंसं आत्ताच केला आपण मागच्या महिन्यात.
दसरा.
अरे.
मी सांगतो. मी
प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? सांग बरं दादा.
सव्वीस.
तुझं नाव सांग.
दिगंबर.
दिगंबरसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
रायगड.
अरे.
सचिन तेंडुलकरला ओळखतो ना तू? तो कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
क्रिकेट.
अरे वा, दिगंबरसाठी सगळ्यांनी परत एकदा. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. दिशांची नावं सांग, मुख्य दिशा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
दिगंबरसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. क्रिकेट खेळात एका संघात एकूण किती खेळाडू असतात?
सात.
नाही.
कुणाला येत आहे त्याचं उत्तर?
मी सांगू? बारा.
नाही, थोडंसं
अकरा.
उभा राहा. तुझं नाव सांग.
रोहन तात्याजी चौधरी.
रोहनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
ग्रीन.
पिवळ्या रंगाला इंग्रजीत ग्रीन म्हणतात.
मी सांगू?
बघ बरं, थोडासा विचार कर.
मी सांगू?
हां, सांग बरं.
येलो.
अरे वा, तुझं नाव पण सांग.
हरिकेश.
हरिकेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. घड्याळात किती काटे असतात व व त्या काट्यांची नावं सांग.
तीन. मिनिट काटा, सेकंद काटा, तास काटा.
अरे वा, हरिकेशसाठी टाळ्या वाजवा. आणि ज्यांना बक्षीस मिळालंय ना ते बेंचवरती ठेवायचे सगळ्यांनी. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
राष्ट्रीय खेळ.
खो खो.
नाही.
फुटबॉल.
नाही.
बास्केटबॉल.
सांग बरं बाबा. नाही.
त्यांना नसेल ती कल्पना. ओके.
सांग बरं बाबा.
Kho kho.
नाही. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
Hockey. Kabaddi.
कोण बोललं? कोणता?
Hockey.
हरिकेशसाठी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. महात्मा गांधींनी आपली प्रसिद्ध दांडी यात्रा दांडी यात्रेला कोठून सुरुवात केली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. महात्मा गांधींनी आपली प्रसिद्ध दा दांडी यात्रेला कोठून सुरुवात केली होती?
बंदरगाह.
नाही. याचं उत्तर येत आहे कुणाला?
नागपूर.
महात्मा गांधींनी आपली प्रसिद्ध दांडी यात्रा कोठून सुरुवात केली होती? बरं, मी प्रश्न वेगळा विचारते. कोण इच्छुक आहे?
दीदी, तुझं नाव सांग.
आरुषी
जोरात बोल.
आरुषी.
बरं आरुषी, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. भारताचे ध्वजगीत कोणते?
जन
ध्वजगीत.
जय.
ध्वजगीत सांग बरं दादा.
मी सांगू? मी सांगू.
हां, सांग बरं दीदी.
एक रुपया चांदी का सारा देश जाने का.
नाही, भारताचे ध्वजगीत.
मी सांगू. मी सांगू.
हं, सांग बरं दादा तू.
विजयी
जोरात बोल.
विजयी विश्व तिरंगा.
तुझं नाव सांग.
आयुष निकेश दुधाळ.
आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न.
मी सांगू.
कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
दीदी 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 मी सांगू.
नाही. अरे वा, आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
दीदी
बरं आयुष, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
आयुषसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. पाच रुपयाला एक पेन, तर पाच पेनांची किंमत किती?
दीदी पंचवीस.
आरुषीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. तीस व वीस या दोन संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती? वीस. आरुषीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. आई या शब्दाला एक समानार्थी शब्द सांग. एकदम सोपा प्रश्न आहे. आई या शब्दाला एक कोणताही समानार्थी शब्द सांग. आई या शब्दाला खूप सारे शब्द समानार्थी आहेत, तुला एकच सांगायचं.
आईलाच अजून काय काय म्हणतात ते सांगायचं.
हां, नाही नाही, तो इंग्लिश शब्द झाला, आपल्याला मराठी शब्द हवा.
समानार्थी शब्द मराठीत सांग, मराठीतून.
कुणाला येत आहे त्याचं उत्तर? सांग बरं दादा.
बाई.
अरे वा, तुझं नाव सांग दादा.
हरिकेश.
हरिकेशसाठी टाळ्या वाजवायच्या आहे.
बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारताची राजधानी कोणती?
मुंबई.
नाही, भारताची राजधानी
भारताची.
दिल्ली.
कोणती? हरिकेशसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जानेवारी.
महाराष्ट्र दिन सांग बरं का.
एक मिनिट.
तुझं नाव का? जयसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपली मातृभाषा कोणती आहे?
मराठी.
अरे वा, जयसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारतातील मह पहिली महिला राष्ट्रपती कोण? हां, सांग बरं का मग.
इंदिरा गांधी.
नाही, राष्ट्रपती.
दिल्ली.
सांग.
कोणतं?
तुला प्रश्न काय केला, तू उत्तर काय देतोय? भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण? कुणाला येतंय त्याचं उत्तर?
मला मला.